केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यावरील आरोप सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेत. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे नितीन गडकरी यांना मोठा दिलासा मिळाला. नागपूर मतदारसंघातील मतदार असलेल्या खान यांनी गडकरी यांनी त्यांच्या उमेदवारी अर्जामध्ये आणि निवडणूक शपथपत्रात चुकीची माहिती दिल्याचा आरोप केला होता. बाबरी मशिदीची वीट या ठिकाणी ठेवण्याचा विचार जरी ठेवला तरी डोळे काढून टाकू असं म्हणत संतप्त प्रतिक्रियाच नवनीत राणा यांनी आसिर मुनींना दिलेली आहे आणि त्या नेमकं काय म्हणाल्यात तुम्हीच ऐका.
कोण आहे रेग्युलर साफसफाई करणारे? मग आज जर साफसफाई झाली नाही आणि मला संध्याकाळी फोटो पाहिजे त्यांचे, तुमचे रेग्युलर साफसफाईवाल्यांकडनं. सिरियस पेशंट जे असते त्याचं ct scan होत नाही तिथे. जर मी आत्ता आली ना, तिथे व्हिजिट दिली ना, सगळं धिंगाणा करून टाकन मी इरविनचा.
यवतमाळमधल्या बेलोरा गावामध्ये संतप्त ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाला बेदम मारहाण केली आहे. पुरुषोत्तम मंडलिक असं या मुख्याध्यापकाचं नाव असून आज महाराष्ट्र दिनी ध्वजारोहण आटोपल्यानंतर काही पालकांनी त्यांच्यावर आरोप करत मारहाण केली आहे आणि दुचाकी देखील त्यांची पेटवून दिली. यवतमाळच्या पिंपळगावमध्ये लहान भावाने मोठ्या भावाची निर्घृण हत्या केली आहे. प्रमोद पिंदोरे असं मृताचं नाव आहे. हत्येची ही घटना मोबाईल कॅमेरामध्ये कैद झाली आहे. लहान भाऊ कवीश्वरने भर रस्त्यात मोठा भाऊ प्रमोदला लोखंडी रॉडने मारहाण केली आहे. रस्त्यामध्येच मारहाण करताना मदतीला कोणीही पुढे आलं नाही. आरोपीला पोलिसांनी अटक केली. चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या एक हजार पाचशे एकोणपन्नास शाळांपैकी चारशे पंचाहत्तर शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेराज लावण्यात आलेत. उर्वरित शाळांमध्ये सीसीटीव्ही उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने प्रस्ताव सादर केलेला आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पार पडलेल्या आढावा बैठकीत शिक्षणाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे.